आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते अजिंठा येथील नवीन वीज केंद्राचे उद्घाटन संपन्न. आज दिनांक बारा एप्रिल दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, तालुक्यातील चौदा गावे भारमुक्त होत असून या गावातील शेतकऱ्यांना आता दिवसाला आठ तास वीज पुरवठा मिळणार आहे. मतदारसंघातील वीज वितरण व्यवस्थेची बळकटीकरणाचे काम प्राधान्याने करण्यात येत असल्याने शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा तसेच सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील लवकरच भारनियममुक्त होणार असल्याचे प्रतिपादन आमदार अब्दुल सत्तार यांनी अजिंठा येथे व्यक्त केले. अजिंठा, तालुका सिल्लोड येथे आमदार अब्दुल सत्तार यांच्या पुढाकाराने अजिंठा उपकेंद्रात बसवण्यात आलेले पाच के व्ही क्षमतेचे रोहित्राचे आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी आमदार अब्दुल सत्तार बोलत होते. याप्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन केशवराव पाटील तायडे, माजी उपसभापती रामदास पालोदकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख देविदास पाटील लोखंडे, वीज वितरण विभागाचे कार्यकारी अभियंता अविनाश राऊत, अतिरिक्त कार्यकारी अभियंता विठ्ठल सपकाळ, सहाय्यक अभियंता नवज्योत मांडे, राजूबाबा काळे, आयुष अशोक सूर्यवंशी, शिवसेना तालुका प्रमुख मारुती वराडे आदींची यावेळेस उपस्थिती होती. अजिंठा उपकेंद्र येथे बसवण्यात आलेल्या रोहित्राद्वारे एकूण अकरा गे केव्हीच्या तीन वाहिन्यामार्फत तालुक्यातील एकूण चौदा गावांना भारनियममुक्त तसेच या भागातील शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तालुक्यातील गोळेगाव, लयाखेडी, शिवणा, अंबई येथे पाच के व्हीचे क्षमतेचे रोहित्र मंजूर असून सदरील रोहित्र चोवीस तास वीज पुरवठा होईल असा आमदार सत्तार म्हणाले. मागील त्याला सौर ऊर्जा योजनेचा लाभ. दरम्यान या प्रसंगी आमदार अब्दुल सत्तार म्हणाले की, सौर ऊर्जा प्रकल्प याबाबत नागरिकांनी जनजागृती करण्याची सूचना दिल्या असेल तसेच सौर प्रकल्पाबाबत शेतकऱ्यांना आलेले अर्ज निकामी काढून मागेल त्याला सौर ऊर्जा योजनेचा लाभ द्यावे असे निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी दिले आहे. या गावांना मिळणार आता चोवीस तास वीज पुरवठा. अजिंठा उपकेंद्र येथे पाच के व्ही क्षमतेचे रोहित्र कार्यरत करण्यात आल्याने आता तालुक्यातील अजिंठा, आनाळ, डाकला, हळदा, मुगपाट, पिंपळदरी, कोंबडावाडी, राऊतवाडी, वसई जळकी फाटा, डिग्रस, बाळापूर, सराटी आदी गावां बोदवड व चोवीस तास वीज पुरवठा होणार आहेत.